राज्य अजिंक्यपद स्पर्धेसाठी रायगड जिल्ह्याचा किशोरी गट संघ जाहीर. मनमाड नाशिक इथं होणाऱ्या 35व्या महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद किशोरी गट निवड चाचणी कबड्डी स्पर्धेसाठी रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशननं किशोरी गट मुलीचा कबड्डी संघ जाहीर केला असून या संघाचा सराव कळमपाडा इथं घेण्यात आलाय. या सराव शिबिराचा सांगता समारंभाला रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे ज्येष्ठ मार्गदर्शक जे जे पाटील, उपाध्यक्ष हिराचंद पाटील, सहकार्यवाह संजय मोकल, राष्ट्रीय खेळाडू रुणाली मोकल, ऋषिकेश पाटील आदी उपस्थित होते. जिल्हा असोसिएशननं उत्तम प्रकारे सराव शिबिर आयोजित केले होते. रायगड जिल्ह्याच्या कुमारी गटाच्या कबड्डी संघानं राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेत चांगली कामगिरी करावी, असं जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सहकार्यवाह जे जे पाटील यांनी यावेळी खेळाडूंना मार्गदर्शन करताना सांगितलंय. खेळाडूंनी सराव शिबिरात कसून सराव केला असून रायगडचा राज्य संघ राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेत चमकदार कामगिरी करत असेल, असं संघाचे प्रशिक्षक राकेश पाटील यांनी सांगितले. राज्य अजिंक्यपद स्पर्धेसाठी या संघात अनुभवी खेळाडू आहेत. सांघिक खेळ करून या स्पर्धेत विजय संपादन करू, असं कर्णधार आदिती पानवलकर यांनी सांगितलंय. रायगड जिल्हा किशोरी गट कबड्डी संघ: आदिती पानवलकर कर्णधार, पूजा सूर्यकार उपकर्णधार, मालिका शिंदे, अक्षरा गुरव, वेदिका डांगे, अर्पिता चौहान, गौरी कुवर, सिद्धी सातामकर, रिया घासे, मयुरी भोईर, ऋतुजा मरागजे, अस्मी वाचकवडे. राकेश पाटील संघ प्रशिक्षक, प्रतीक्षा पाटील संघ व्यवस्थापिका. रायगड जिल्ह्याच्या कबड्डी संघात निवड झालेल्या खेळाडूंचं रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.